या निमित्तानं उपस्थित आमचे जिल्ह्याचे आदरणीय कॉम्रेड बंधू, आता बोलून गेलेला आमचा युवा सहकारी, आपले स्थानीय वकील, आमच्या BRSPच्या अध्यक्षा मंगला साळवे आणि आपण सर्वजण. तर म्हणजे या प्रश्नाला गेल्या वर्ष दीड वर्षात एक थोडी चालना मिळाली. नाहीतर व्हायचं काय, तर ज्या तहसीलदाराला वाटायचं, ज्या कलेक्टरला वाटायचं ते आपल्या मनाप्रमाणे काम करायचे. दुसऱ्या बाजूला 74-75 पासून गेली जवळजवळ 50 एक वर्ष अनेक गायरान जमीनधारकांनी आपले जमिनीचे दावे सरकार दरबारी जमा केले, कागदपत्र जमा केली, काहींना मान्यता मिळाली, काहींना मान्यता मिळाली नाही आणि काही भरपूर मोठ्या संख्येनं दावे अजूनही सरकारकडे पडून आहे. असं असताना 1990 साली एक महाराष्ट्र सरकारचा आदेश निघाला आणि त्या महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार.